शेंद्रा एम I D सीतील कूलर कंपनीतून बावीस फेब्रुवारी रोजी जवळपास आठ लाख रुपयाच्या वस्तू चोरी केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी करमाड पोलिसांनी तात्काळ आपले तपासचक्र फिरवत चार आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून साडेतीन लाखाचा मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींना बुधवारी तीन तारखेला पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली होती. या प्रकरणी सुशांत अशोक कुचेकर, राहणार देवगिरी सोसायटी, शेंद्रा एम I D C, तालुका छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून करमाड पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. चोरीच्या गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवगिरे यांनी तपासाचे चक्र फिरवत शे पोलीस अंमलदार शिवाजी मते मदेवाड शेंद्रा एम I D सीतील कंपनीतील चोरी करणाऱ्या चार आरोपींना करमाड पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यात विजयसिंग जारवाल, विनोद खिल्लारे यांचे पथक तपासकामी रवाना ही करण्यात आले होते. दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी अविनाश कल्याण निकाळजे, सूरज चंद्रकांत साळवे, दोघे राहणार शेवगा, तालुका छत्रपती संभाजीनगर व करण पुंडलिक कांबळे, राहणार निलोड, तालुका सिल्लोड, हल्ली मुक्काम आ आलोकनगर, सातारा परिसर व मंगेश राजू पगारे, राहणार मारसावळी, तालुका फुलंब्री यांनी कंपनीत चोरी केल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. यावरून या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूसही करण्यात आली होती. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून गुन्ह्याचे वापरलेले चार मोटरसायकली व तीन दोन मोबाईल व चा चोरीला गेलेले साहित्य विक्री करून मिळालेले पैशापैकी साठ हजार रुपये असा एकूण तीन लाख पन्नास हजाराचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. या चारही आरोपींना पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विजयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवगिरे, शिवाजी मतेवाड, विजयसिंग जारवाल, विनोद खिल्लारे, संतोष टिम टिमटीकर यांनी केली आहे. सर्वज्ञ न्यूज, छत्रपती संभाजीनगर. सर्वांना नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.